नवीन वर्षाच्या स्वागतासाठी जिथे अनेक ठिकाणी जल्लोष, पार्ट्या आणि फटाक्यांची उधळण होत असते, तिथे नागोली येथील शेतकरी देवदत्त किसनराव अनभोरे यांनी मानवता आणि प्राणीप्रेम जपणारा एक वेगळा आदर्श उपक्रम राबवला आहे. 31 डिसेंबर रोजी त्यांचा भुऱ्या बादल नावाच्या लाडक्या कुत्र्याचा वाढदिवस निमित्त मटन बिर्याणीचा सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा उपक्रम केवळ एका कुत्र्याचा वाढदिवस पुरता मर्यादित नसून समाजातील माणुसकी, प्राणीप्रेम आणि एकोप्याचा संदेश देणारा ठरला आहे. विशेष म्हणजे हा उपक्रम 2019 पासून दरवर्षी सातत्याने राबविला जात असून कुत्र्याचा वाढदिवस आणि नवीन वर्ष याचा सुंदर संगम साधत तो एक नववर्षाचा सामाजिक उत्सव बनला आहे. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते, प्राणीप्रेमी, शेतकरी बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी होतात. प्राणीही आपल्याच कुटुंबाचा भाग आहे, ही भावना या उपक्रमातून ठळकपणे व्यक्त होते. देवदत्त अनभोरे यांचा हा उपक्रम आजच्या काळात मानवतेचा, संवेदनशीलतेचा आणि प्राणीप्रेमाचा जिवंत दाखला ठरत असून समाजातील इतरांनाही अशा उपक्रमातून सकारात्मक संदेश द्यावा, अशी भावना उपस्थितातून व्यक्त करण्यात आली.
तुम्ही अनेक वर्षापासून नववर्षाच्या पर्वावर कुत्र्यांसाठी रोडगा पार्टी करत होते. आज मटण बिर्याणी आहे. किती वर्ष झाले करता आणि ही संकल्पना तुमच्या डोक्यात कशी काय आली?
माझ्या मनात हे संकल्पना आली, माणूस माणसापासून मनुष्य दुरावलेला आहे आणि मनुष्य जिभेच्या चोचल्यासाठीच हे सक्षम झालेले आहे. म्हणून मी माझ्या मनात हे वाटलं की मला जनावरासाठी जर आपण काहीतरी केलं तर मला असा आनंद वाटेल. दोन पायाच्या बुद्धिवान प्राणी असल्यानंतरही तो माणूस माणसासारखा वागत नाही, म्हणून मी कुत्र्यांना खाऊ घालतो. मी ह्याची माझी हे झालेली आहे.
किती कुत्रे जेवण करतात या पार्टीमध्ये?
50 ते 60 कुत्रे माझ्या पार्टीमध्ये जेवण करतात.
किती वर्षापासून हे तुम्ही?
मी 2019 पासून मी कार्यरत आहे माझं.
ही संकल्पना आली कशी तुमच्या डोक्यात?
पण हे संकल्प हे का मी सुरुवातपासून मी माणसाला असं आपलं म्हणून मी समजत होतो, पण माणूस माणसासारखा वागत नाही. तेव्हापासून माझ्या डोक्यात हे आलं का मी जनावराला खाऊ घातलं त्याच्यापेक्षा जनावरं खाल्लं तर मला आनंद वाटेल, पण दोन माणसाला हे नाही खाऊ घालायचं.
तुम्ही जनावरांसाठी म्हटलं, केवळ कुत्र्यासाठीच पार्टी ठेवता तुम्ही, तर जनावरांचं म्हणजे बाकी इतर जनावरांचं?
हा, जे उरलेलं मी जनावर म्हणजे सर्व चार पायांना सर्वांना आनंद हे करतो मी उरलेलं.